सोलापूर - करमाळा ढोकरी गावात शतायुषी मंजुळा खरात आजींचा वाढदिवस जल्लोषात साजरा. करमाळा तालुक्यातील ढोकरी गावात श्रीमती मंजुळा खरात यांच्या शतायुषी गौरव सोहळ्याचा भव्य कार्यक्रम पार पडला. गावातील असंख्य ग्रामस्थ आणि खरात परिवारातील सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. श्रीमती खरात आजींचा पारंपरिक पद्धतीनं सत्कार करण्यात आला आणि केक कापत वाढदिवस साजरा करण्यात आला. शंभर वर्षांचा त्यांचा प्रवास संयम, संस्कार आणि श्रमांनी भरलेला असल्याचं गावकऱ्यांनी सांगितले. गावभर आनंदाचं वातावरण निर्माण झाले होते आणि सर्वांनी एकत्र येत आजीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना केली. खरात परिवारासाठी हा क्षण अभिमानाचा आणि भावनिक ठरला. श्रीमती मंजुळा खरात आजींच्या शतायुषी जीवनाला सर्वांनी दिला मनःपूर्वक सलाम.
जीवनाचा अर्थ हा ओळखावा, हे जाणता जीवनाचा अर्थ हा ओळखावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, सुगंधा परी दरवळावा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली
माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, स्वामी रघुराज महाराज.
जगद्गुरु स्वामी पवन.